नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 14 ऑगस्ट 2025 वार गुरुवार. शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये भयंकर मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आता हा पाऊस पुढील 7 ते 8 दिवस मोठ्या स्वरूपाचा राहणार आहे. यामध्ये काही परिसरात भाग बदलत अतिवृष्टीचा देखील इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर काही भागात पूर परिस्थिती देखील निर्माण होणार आहे. तर काही भागात हवामान खात्याने रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहे. तर या पावसामध्ये नदीकाठील शेतकरी मित्रांची चिंता सुद्धा वाढणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला विदर्भाचा अंदाज पाहायचा झाला तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व तसेच संपूर्ण विदर्भामध्ये उद्याच्या दरम्यान खूप मोठे मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर यातील सर्वाधिक पाऊस नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या संपूर्ण परिसरांमध्ये रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. या परिसरात हवामान खात्याने पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात देखील आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, गेवराई, उदगीर, परळी व तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये उद्या संपूर्ण मुसळधार पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. तर यातील काही परिसरांमध्ये जसे की छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, उदगीर या परिसरात ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर उद्याच्या दरम्यान थोडा कमी असणार आहे. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, कुची, जत, अहिल्यानगर व तसेच इतरही आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये ढगाळ वातावरणासह यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात हवामान खात्याने भयंकर मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहेत. यामध्ये काही परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे, तर काही परिसरात मुसळधार पाऊस देखील आपल्याला उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, अमळनेर, भुसावळ, चाळीसगाव, पारोळा, शिरपूर या संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. मात्र नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, मनमाड या परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.